करंजी तिसगाव ढगफुटीनंतर आता शेवगाव येथील वरूर वडुलेमध्ये पाणी आल्याने अनेक जण वडुले वाघोली येथील पुराच्या पाण्यामध्ये अडकलेत. पोलीस प्रशासनाला कळवण्यात आलंय. आमदार मोनिकाताई राजळे यांनी अडचणीसाठी संपर्क करा, काळजी करू नका असं सांगितलंय. वरूर येथील भाकपचे जिल्हा उपाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते दिनेश लव्हाट यांनी वरूर येथे जाऊन संपर्क केला. शेवगाव वरूरचा संपर्क तुटलाय. अनेकांना जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा भासतोय. नदीकाठच्या लोकांनी ताबडतोब दूर जावे असे प्रशासनाकडून सूचना येत आहेत. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश पाटील, शेवगाव.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.